अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्यापासून लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. आता आपण सगळ्या महिला हे घर आवराआवरीमध्ये लागलेलो आहोत. बऱ्याच जणांचं घर आवरून झालेलं आहे, म्हणजेच स्वच्छ भांडी वगैरे सगळं काही घरातलं स्वच्छता करून झालेली आहे, कारण की माता भगवतीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. खूप सगळ्या घरांमध्ये घटस्थापना केली जाते. क्वचित काही घरं आहेत ज्यांच्यामध्ये घटस्थापना केली जात नाही, त्यांच्याकडे गावाकडे घट स्थापन करण्याची पद्धत असते. त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये घटस्थापना होणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आपलं घर हे स्वच्छ आवरलेलं असणारच आहे. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की घटस्थापना ही नेमकी कशी करावी, उठता बसता उपवास करायचा असतो म्हणजे नेमके कसे उपवास करायचे आणि या उपवासाला काय खावे काय खाऊ नये आणि महिलांनी या संपूर्ण नऊ दिवसामध्ये कोणते पालन करायचे आहे, कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया सर्वप्रथम घटस्थापना कशी करावी. जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपलं घर स्वच्छपणे आवरून झालेलं असतं. पितृपक्ष चालू असताना आपण घर देखील आवरत असतो. काही ठिकाणी पाऊस असल्यामुळे थोडा गोंधळ उडालेला आहे, परंतु तरीही बायकांनी सकाळी लवकर उठून आपलं घर आव आव आवरायला सुरुवात केलेली आहे. तर आता बघा घटस्थापना कशी करावी. सर्वप्रथम यावेळेस तुम्हाला माहिती आहे की तीन तारखेला म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला जे घरातले देव असतात त्यांना स्वच्छपणे आपल्याला घासून घ्यायचं आहे. कशाने, तर तुमच्याकडे जे देवांना पंचामृत बनवलेलं जातं त्या पंचामृताने देवांना स्वच्छ घासून आंघोळ घालून घ्यायची आहे. बघा आपण काय करत असतो, माता भगवतीचं आगमन झाल्यामुळे बऱ्याच वेळेस आपण देवांना हलवत नाही. काही ठिकाणी अशी पद्धत आहे आणि काही ठिकाणी वेगळी पद्धत आहे. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला शारदीय नवरात्र हे साजरा करायचे आहे. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून देवांना आपण पंचामृताने स्नान करायचं घालून घ्यायचं आहे आणि त्याच पंचामृताने अगोदर देवांना स्वच्छ थोडंसं हाताने असं रब करून घासून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे आई भगवतीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यावर देखील तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये ज्या पद्धतीने आपण नेहमी देवपूजा करत असतो त्या पद्धतीने ती देवपूजा तुम्हाला संपूर्णपणे करून घ्यायची आहे. त्यानंतर घटस्थापना करण्यासाठी एका ठिकाणी बघा तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या घरामध्ये जसा एखादा कोपरा असेल ज्या ठिकाणी तुम्ही जो नऊ दिवस दिवा लावणार आहात त्या दिव्याला हवा लागू नये, तो विझू नये अशा पद्धतीने सोय करून त्या ठिकाणी घटस्थापना तुम्हाला करायची आहे.
आता घटस्थापना नेमकी करायची कशी विधिवत याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, तो तुम्ही नक्की बघा. मला जर जमलं तर मी त्याची लिंक या व्हिडिओखाली तुमच्यासोबत शेअर करेल. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही बघून तसासुद्धा तशीसुद्धा घटस्थापना करू शकता. घटस्थापना करताना संपूर्ण नऊ दिवस उपवास केलाच पाहिजे असं काही नाही आहे, कारण की प्रत्येकाला उपवास झेपवत नाही असं म्हटलं तरी चालेल. ब बरेच जण कामाला जाणारे असतात, ड्युटीवर जाणारे असतात, कोणी ऑफिसला जाणारे असतात, तर त्यामुळे उपवासामुळे तुम्हाला अशक्तपणा येऊ नये, दवाखाना करायची वेळ येऊ नये, इतपत तुम्हाला उपवास केलाच पाहिजे असं आपली आई भगवती आपल्याला कधीच म्हणत नाही. ही आपली श्रद्धा असते, विश्वास असतो. जर तुम्ही नेहमी उपवास करत असाल नवरात्रीचे आणि तुम्हाला काहीच त्रास होत नसेल तर तुम्ही नक्की करा. परंतु तुम्हाला उपवास निघतच नसेल आणि तर मग आता नऊ दिवस कसे उपवास करायचे, तर नऊ दिवस उपवास न करता तुम्ही उठता बसता उपवास करू शकतात. उठता बसता उपवास करणे म्हणजे काय, तर पहिल्या दिवशी उपवास करायचा आहे आणि त्यानंतर नवमीच्या दिवशी उपवास करायचा आहे. पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला हा उपवास करायचा आहे. तर उपवास कसा करायचा, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुम जे काही तुमच्या उपवासाचे जे काही पदार्थ आपल्या घरात आहेत, साबुदाण्याची खिचडी, बटाटे किंवा वेपर्स, चकली, हे जे आपण उपवासाला खातो, फळं, दूध हे सगळं जे घेतो ते तुम्ही खाऊ शकता. भगर देखील खाऊ शकता, भगरीचे थालीपीठ बनवून खाऊ शकता. भेंडीची भाजीसुद्धा या उपवासाला चालते, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला भेंडी आणि हिरवी मिरची आणि उपवासाला चालणारं मीठ जे आपण सेंधव मीठ म्हणतो ते तुम्ही त्याची भाजी तुम्ही करून खाऊ शकता. बाकी त्यामध्ये तुम्ही शेंगदाणे वगैरे तुम्हाला आवडत असतील तर टाकू शकतात. अशी साधी सिंपल भाजी खायची आहे. त्यानंतर या उपवासाला भगर चालते म्हणून भगरीची भाकरी देखील या उपवासाला बनवून खातात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पदार्थ या उपवासाला खाऊ शकतात. तर सकाळी उपवास केला तर तो उपवास तुम्ही संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी सकाळी तो उपवास सोडायचा आहे. म्हणजेच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. हा झाला पहिला म्हणजे उठता बसता म्हणतो ना, तर सुरुवातीचा उपवास आणि शेवटचा म्हणजे नवमीच्या दिवशी. बरेच जण हा उपवास अष्टमीच्या दिवसापासून सुरुवात करतात. उठ उठता बसता म्हणजे शेवटचे उपवास जे आहे सोडण्यासाठी, तर अष्टमी नवमी हा हे दोन उपवास करून मग दसऱ्याच्या दिवशी सकाळी उपवास सोडत असतात. आणि बऱ्याच ठिकाणी नवमीच्या दिवशी उपवास करून दसऱ्याच्या दिवशी तो उपवास सोडायचा काही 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 घरी असा नियम आहे. तर तुमच्याकडे कोणती पद्धत आहे बरेच जण म्हणतात अष्टमी केली पाहिजे, कोणी म्हणतात नवमी केली पाहिजे. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हा उठता बसता उपवास करू शकतात. काय खावे हे मी तुम्हाला सांगितले आणि काय खाऊ नये याच्यामध्ये बघा, शारदीय नवरात्र सुरू असतात, आई भगवतीचे आपल्या घरी आगमन झालेले असते. नवरात्रीची जी घटस्थापना झालेली असते त्या घटाच्या स्वरूपात आई भगवती आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये मांस मच्छी हे केलं नाही पाहिजे. संपूर्ण नऊ दिवस तुम्हाला सात्विक जेवण घ्यायचं आहे. मांस आपल्या घरामध्ये बनता कामा नये, त्याच्यामुळे नऊ दिवस तुम्हाला हे पालन करायचे आहे. जे काही तुमच्या घरात साधं सिंपल बनेल तेच तुम्हाला खायचं आहे. बघा, कांदा लसूण देखील या उपवासाला वर्ज्य असतो, त्याच्यामुळे तो नाहीच तुम्हाला घेता आला तर नक्की प्रयत्न करा, कारण की ते तो सुद्धा एक तामसिक पदार्थ आहे, म्हणून तुम्हाला हा नियम एक पाळायचा आहे. त्याच्यानंतर महिलांनी नऊ दिवसामध्ये जी चूक करायची नाही ती म्हणजे तुम्ही उपवास करत असतात, आई भगवती आपल्या घरात वास करत असते, त्यामुळे ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचं आहे. परंतु जर तुम्ही बाळासाठी प्रयत्न करत असाल, कोणती ट्रीटमेंट चालू असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य नाही पाळलं तरीही चालेल. परंतु जर असं काही नसेल तर नऊ दिवसांसाठी आपल्या घरामध्ये हे ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे. आ-, आई भगवतीची कृपा आपल्यावर सदैव राहते. बघा, घटस्थापना करायची कशी हे तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ नक्की बघा. उठता बसता उपवास कसे करायचे हे देखील तुम्हाला समजलं असेल. आता काय खावे हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि काय खाऊ नये हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या हातून अजून कोणत्या चुका होऊ नये तर बघा, आपल्या घरामध्ये या नऊ दिवसांमध्ये शांततेचं वातावरण असलं पाहिजे. घरामध्ये सौम्य आवाजामध्ये देवीची गाणी तुम्ही ऐकू शकतात, मंत्र म्हणू शकतात. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या घरामध्ये हा झालाच पाहिजे. नाही तुम्हाला चौदा पाठ करायला जमले तर तुम्ही कमीत कमी एक पाठ करा, तीन करा, पाच करा, सात करा, जे तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसा. कमीत कमी नाहीच जमलं तर रोज स-, दुर्गा सप्तशती, अ, स-, हा पाठ जो आहे तुम्हाला रोज थोडं थोडं का असेना तुम्ही वाचन केलं आणि संपूर्ण नऊ दिवसामध्ये तुम्ही जर हा एक पाठ जरी केला तरी आई भगवती ही आपल्यावर कृपा करत असते. म्हणून मी जो तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितलेली आहे ती अगदी साध्या सिंपल पद्धतीने सांगितलेली आहे. खूप जास्त नियम न सांगता तुम्ही हे सगळं काही करू शकता. साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला नवरात्री साजरा करायची आहे. त्याच पद्धतीने नवरात्रीमध्ये तुम्ही हा दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे आणि त्याच सोबत तुम्हाला आई भगवतीचा मंत्र देखील म्हणायचा आहे.
त्याचसोबत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींची आपल्यावर निरंतर ही कृपा होतच असते आणि ती निरंतर सुरू राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला रोज करायचा आहे. आई भगवतीची जितकी सेवा तुम्हाला या नऊ दिवसामध्ये करता येईल तितकी सेवा करा. त्याचसोबत या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये कोणीही येऊ दे, त्यांच्याकडे आपल्याला आई भगवतीच्या स्वरूपात पाहिल्यासारखंच बघायचं आहे आणि त्यांचं स्वागत तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच आपल्या घरून त्यांना काही ना काही देऊनच पाठवायचं आहे. आपल्या घरी कोणीही येऊ द्या, त्यांचं मन दुखवायचं नाहीये, घरातल्या माणसांसोबत भांडण करायची नाहीयेत. त्याचप्रमाणे वाईट वक्त कोणाविषयी बोलायचं नाहीये, कारण की आपण उपवास करत असतो, त्याच्या ते उपवास आपल्याला लागू होण्यासाठी असे वादविवाद टाळायचे आहे आणि घरामध्ये जे काही येईल त्यांना कमीत कमी काहीतरी गोड देऊनच तुम्हाला पाठवायचं आहे. नाही काही जमलं तर थोडंसं पाणी द्या, साखर द्या. त्याच पद्धतीने कुठलीही गाय, कावळा, कुत्रा तुम्हाला दिसलं, आपल्या घराजवळ कोणी आलं तर त्यांनाही काही ना काही देण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने शारदीय नवरात्रामध्ये या सगळ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.